N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada तालुक्यातील फत्तेपूर ग्रामपंचायत अंतर्गत विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम आयोजित. तब्बल पन्नास ऊंट shirpur पोलीस स्टेशनच्या दावणीला. जलसंधारणांच्या कामांना गती द्यावी, प्रत्यक्ष पाहणीतून गुणवत्ता तपासणार पालकमंत्री अनिल पाटील. आता सविस्तर बातम्या. स्वागत समिती तसेच उत्सव समिती फत्तेपूरतर्फे विकसित भारत संकल्प यात्रा व सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सिकलसेल आरोग्य तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामपंचायत अध्यक्षा मोगराबाई पवार तसेच ग्रामविकास अधिकारी व शासकीय कर्मचाऱ्यांच्या मार्फत प्रतिमा पूजन करून करण्यात आली. यावेळी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. तसेच विविध योजना, बचत गट, आरोग्य विभागातील जननी सुरक्षा योजना, मातृत्व अनुदान योजना, आयुष्मान भारत योजना, महात्मा जन आरोग्य योजना, पंतप्रधान आवास योजना अशा विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसेच शेती फवारणीसाठी आधुनिक पद्धतीने तयार केलेल्या मशीनाबाबत प्रात्यक्षिकरण करत माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे बाजारात या नवीन मशीनची किंमत पाच लाख असून शासनाने या मशीनसाठी बचत गटाला देखील पन्नास टक्के सबसिडी दिली आहे.
शालेय पोषण आहार वापर दिला जातो. त्यामध्ये आपण त्यांना दर शुक्रवारी सध्या अंडे देत आहोत. त्याच प्रकारे बुधवारी आपण त्यांना या शालेय पोषण आहाराव्यतिरिक्त आपण त्यांना आणखी आहार वेगळा पोषक आहार सुद्धा बुधवारी देत असतो. यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना यावेळेस दोन ड्रेस, सॉक्स, बूट असे गणवेशामार्फत योजना आपण त्यांना दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना फुकट म्हणजेच मोफत पुस्तक सुद्धा शाळेतर्फे दिले जातात.
किंवा त्याच्याबद्दल जर काही माहिती नसेल तर त्या माहितीची जनजागृती करण्यासाठी ही यात्रा निघालेली. आपण बघतोय स्क्रीनवर जे दाखवलं जातं उज्ज्वला गॅस योजना किंवा शिक्षणाबद्दल, नंतर आरोग्याबद्दल, अशा या विविध योजनांचा प्रचार करण्यासाठी तळागाळातल्या माणसापर्यंत या योजना पोचाव्या हा या यात्रेचा मूळ हेतू आणि संकल्प आहे.
माझे कच्चे घर असताना मला पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे. म्हणून मी साहेबांचा आभारी आहे.
आम्ही गटाच्या माध्यमातून गरीबातल्या गरीब महिलांचं बचत गट बनवून.
यावेळी फत्तेपूर ग्रामपंचायत येथील सरपंच मोगराबाई पवार, आरोग्य सहाय्यक महेश बुवा, आरोग्य सेवक अकबर पठाण, आरोग्य सेविका अनिता केळकर, ग्रामविकास अधिकारी पंकज चव्हाण, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक मनोज पिंजारी, माणिक चाटे, उपसरपंच वसंत ठाकरे, बचत गट महिला अध्यक्ष उषा ब्राह्मणे, ग्रामपंचायत सदस्य सविता ठाकरे, कैलाश वळवी, मीनाबाई पवार, भारतीबाई पवार तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ग्रामपंचायत मोबिलायझर योगेश ठाकरे यांच्यासह इतर मान्यवर व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. ndt न्यूजसाठी अशोक बिलसह संदीप वळवी, म्हसावद. कत्तलीच्या उद्देशाने कजबूज येथून गोंदियाकडे उंट घेऊन जात असल्याच्या संशयावरून दोन जणांसह एकोणपन्नास उंट शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर shahada रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची ही पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कुठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटाची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. तसेच सदर उंट तालुक्यातील वरुड येथील गोशाळेत रवाना करण्यात आले. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ए एस आगरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत खैरनार, उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, डीबी पथकाचे ललित पाटील व इतर कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.
काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास एकोणपन्नास उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने पी एस आय खैरनार आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास एकोणपन्नास उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी ह्या हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले आठ दहा उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट कोण नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अनुषंगा अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सध्या परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.
ndt न्यूजसाठी अशफाक शेख, धुळे.
nandurbar जिल्ह्यातील विविध जलसंधारणाच्या कामांना प्रशासकीय मान्यतेसह निधी वितरित करण्यात आली आहे. परंतु या कामांना गतीने पूर्ण करण्याची गरज असून कामांची गुणवत्ता तपासण्यासाठी कुठल्याही कामांना प्रत्यक्ष भेट देऊन शहानिशा केली जाईल, अशी माहिती राज्याचे मदत, पुनर्वसन व आपत्ती नियोजक मंत्री तथा पालकमंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. ते जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील मृद व जलसंधारणांच्या कामांचा आढावा घेताना बोलत होते.
निधी आतापर्यंत उपलब्ध करून दिलेला आहे. काही कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत, काही कामांचे वर्कआउटच झालेले आहेत, काही राहिलेले आहेत. पण कामाचा प्रोग्रेस जो असतो तो कामाचा प्रोग्रेस पाहिजे तसा अजून दिसत नाहीये. त्याचा खऱ्या अर्थाने आज आढावा घेतला. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या कामांकरता यांना निधीचं वितरण झालेलं असेल त्या कामांवरती खर्च कसा जास्तीत जास्त बुक होईल आणि खर्चाबरोबर कामाची प्रत कशी सुधारलेली असेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ठिकाणी कामं सुरू असतील त्या ठिकाणी रँडमली कुठे कुठे व्हिजिट दिल्या जातील आणि कामांची प्रत शोधली जाईल. त्याच्यामध्ये कामांमध्ये जाणून बुजून काही कामं लेट होत असतील किंवा कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष असेल तर ती कारवाई सुद्धा केली जाईल.
N D T news bureau, Nandurbar.